ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची नावं आणि ईव्हीएम मशीनच्या विश्वासार्हतेवरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. 149 मुंब्रा कळवा मतदारसंघात 24,000 दुबार नावं असून त्यातील 12,000 नावं ही 144 कल्याण ग्रामीणमध्ये आहेत. या दुबार मतदान विरोधात आपण पहिल्यांदा आक्षेप नोंदवला होता, परंतु ही नावं वगळली जाऊ नयेत म्हणून कोण थैथयाट करत होतं हे शोधून काढावं, असंही परांजपे यांनी सांगितलं. ईव्हीएमवर आव्हाडांनी केलेल्या शंका उपस्थित करताना जितेंद्र आव्हाड यांना स्वतःच्या विजयावर विश्वास नाही का? त्यांनी जर खरोखरच ईव्हीएम हॅक होऊ शकतं असं मानलं तर त्यांनी त्यांचं प्रात्यक्षिक निवडणूक आयोगासमोर करावं, असंही परांजपे यांनी सांगितलं. महायुती सरकारच्या लाडक्या बहीण योजनेवर बोलताना त्यांनी महाविकास आघाडीला कोर्टात गेलेल्या भूमिकेबद्दल टोला लगावला. 1500 रुपयांना विरोध करणारे आता 3000 रुपये देऊ म्हणत आहेत, असंही परांजपे यांनी सांगितलं. परांजपे यांनी आव्हाडांच्या राजकीय भूमिकांवर आणि वक्फ बोर्डाच्या मुद्द्यांवरही टीका केली आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे ठाण्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.